सोलापूर शहरातील महत्त्वाचे दोन उड्डाणपूल दहा वर्षापासून अद्याप कागदावरच. सोलापूर शहरातील वाहतूक कोंडीवर नियंत्रण आणण्यासाठी दोन उड्डाणपूल दहा वर्षापासून प्रस्तावित आहेत. भूसंपादनासाठी पूर्णवेळ अधिकारी मिळाला नसल्याने वर्षभरापासून उड्डाणपुलाचे काम संथगतीने सुरू आहे. कामाचे टेंडर काढूनही चार महिने लोटते, प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही. सोलापुरातील भविष्यातील वाहतुकीची वर्दळ लक्षात घेऊन आमदार विजयकुमार देशमुख हे पालकमंत्री असताना हाच प्रस्ताव मंजूर करून घेतला. त्यासाठी एक हजार दोनशे कोटी रुपये मंजूर झाले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने निधी देण्याची तयारी दर्शवली. त्याची प्रक्रिया सुरू असतानाच राज्यात सत्ता बदल झाले. दरम्यान महाविकास आघाडीची सत्ता आली, प्रकल्प रखडले. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आली आणि महापालिकेत मात्र प्रशासक लागले. आमदार विजयकुमार देशमुख यांनी दोन हजार बावीसपासून या कामाचा पाठपुरावा सुरू केला आणि कामाला गतीही मिळाली. अवघ्या वर्षभरात जुना पुणा नाका ते पत्रकार भवन या पाच पॉईंट पाच किलोमीटर मार्गाचे चार टप्प्यात भूसंपादन करून निवाडा जाहीर करण्यात आले. त्यासाठी महापालिकेने आपल्या हिश्शापोटीची रक्कम भरली. या प्रकल्पाला विलंब झाल्याने प्रकल्पाचा आर्थिक आराखडा बदलला. त्यामुळे आराखड्यात बदल करण्यात आले. उड्डाणपुलाच्या कामाची राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये एक हजार शंभर कोटींचे टेंडर काढण्यात आले मध्ये, परंतु भूसंपादन अधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याने प्रभारी अधिकाऱ्यांवर कारभार सुरू आहे. बोरामणी नाका ते पत्रकार भवन या मार्गावरील भूसंपादन अद्याप झाले असून या उड्डाणपूल मार्गाची नव्याने मोजणी केली जाणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प गेल्या दहा वर्षापासून कागदावरच राहिले आहे.